लाभ पुढे करे, लाभ पुढे करे, घात नारायण वारे, ऐसे भक्ताचे माऊले, करे कृपेचे साऊले. माय बाळकासे जीव भाव वेचे तैसे, ऐसे भक्ताचे माऊले, करे कृपेचे साऊले. तुका म्हणे नाड, तुका म्हणे नाड नाही शरणांगता आड, ऐसे भक्ताचे माऊले, करे कृपेचे साऊले. विठ्ठल विठ्ठल. विचार सार प्रमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं भेदां जाड्यांधकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां दधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम.
दयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. वत्सल रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेद्वारे, तसेच ज्ञान कैवल्य ज्ञान तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय, श्रीमंत जगद्गुरु श्री तुकोबाराय आदी करून सर्व संत महंतांच्या कृपा आशीर्वादाने अधिष्ठान रूपी ओम चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या पवित्र प्रांगणामध्ये गेली 16 वर्षापासून अव्याहतपणे भगवान परमात्म्याचं चिंतन करणारा नाम यज्ञ आपण साजरा करत आहोत. जवळजवळ 19 वर्षापूर्वी भगवान परमात्म्याची या मूर्तीची स्थापना झाली आणि तेव्हापासून हा सप्ताह आज तागायत चालू आहे आणि आज या सप्ताहाला 16 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त सप्ताह आयोजित केलेला आहे. आपलं भाग्य आहे. कोणतं भाग्य आहे की आपण सप्ताहाला उपस्थित आहोत, हे तर भाग्य आहेच आहे. दुसरं एक भाग्य की आपण अजून जिवंत आहोत. <laughs> कारण कोरोनासारख्या महामारीतून, प्रतिकूल परिस्थितीतून आपण अजून जिवंत आहोत, हे पण आपलं भाग्य. आणि ते भाग्य अजून आपण उन्नती करण्यासाठी परमार्थ चिंतनात व्यथित करत आहोत, हे आपलं दुसरं भाग्य. अभंग जगद्गुरु श्री तुकोबारायांचा आहे. प्रस्तुत अभंगामधून दिव्य जगद्गुरु श्री तुकोबाराय भगवंत रूपी माऊली आपल्या भक्तरूपी वत्सलावरती कृपा कशी करते याचं प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल.
गुरुवर्य आत्मारामगिरी बाबा यांच्या आशीर्वादाने तसेच आदरणीय आमचे गुरुजी यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने, सर्व त्यांच्या भक्तमंडळीच्या सहकार्याने आपण हा सप्ताह आयोजित करत आहात. आणि या सप्ताहाला अनमोल अशी साथ करणारे दोन्ही मृदंगाचार्य आदरणीय ऋषिकेश महाराज, आदरणीय पवन महाराज आणि महाराष्ट्रातून फार मोठे ख्यातनाम गायक आदरणीय रामेश्वर महाराज, बनकर महाराज, दिलीप महाराज, अण्णा महाराज आणि सर्व टाळकरी वृंद, तुम्ही देवरूप श्रोतृवर्ग आणि ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी येण्याची वेळ आली म्हणा किंवा मी आलो, असे आमचे परमार्थिक सन्मित्र आदरणीय अविनाशजी महाराज साळुंके यांच्याबरोबर आम्ही नेहमी येत असतो. त्यांनी बरीच माणसं आणली, अजूनही आणतायत आणि ते गुरुजींच्या सेवेत रुजू करतायत. फार मोठं भाग्य आहे आपलं की गुरुजींच्या अशा दिव्य महात्म्याच्या समवेत आपल्याला राहायला मिळते, आपलं फार भाग्य आहे. आणि साधू त्यालाच म्हणतात की जो समाजाची सेवा करतो. असं आपण गुरुजींच्या समवेत आलेले आहात, आपल्याला सर्वांना त्याची अनुभूती आलेली आहे, म्हणून तर आपण आज इथे येतोय. कारण फलमानुदेश मंदोपी न मंदोपी न प्रवर्तते, फल मिळालं नाही तर मंद मनुष्य सुद्धा प्रवृत्त होत नाही. आपण गुरुजींच्या सानिध्यात आलो आणि आपल्याला दिव्य अनुभव प्राप्त झाला, म्हणून आपण गुरुजींच्या सेवेतून उतारही होण्याकरता चैतन्य कानिफनाथ स्वामींच्या चरणी आपण ही सेवा रुजू करत आहोत. अभंग जगद्गुरु श्री तुकोबारायांचा आहे. मला ही सेवा गुरुजींच्या चरणी, कानिफनाथांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. अभंग जगद्गुरु श्री तुकोबारायांचा आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, फक्त 1 तास उरलेला आहे, त्यामुळे ऐकताय तुम्ही सगळेजण ऐका. अभंग जगद्गुरु श्री तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय या अभंगातून भगवंत रूपी माऊली आपल्या भक्तरूपी वत्सलावरती कृपा कशी करते याचं प्रतिपादन करतात. काय आहे, मी एक सिद्धांतरूपी वाक्य आपल्या समोर सांगणार आहे. कोणतं सिद्धांतरूपी वाक्य? एकदा का भक्त झाला का भगवंत रूपी माऊली काय करते? कृपा करते. या सिद्धांत रूपी वाक्यापासून आपण कीर्तनाला सुरुवात करणार आहोत. सिद्धांत कशाला म्हणतात हे अगोदर आपण पाहू. सिद्धांत त्याला म्हणतात की जो कधीच बाधित होत नाही त्याला सिद्धांत म्हणा. म्हणजे सूर्य पूर्वेकडून उगवतो, हा काय आहे? सिद्धांत आहे. तो पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर इकडून उगवणार आहे, पूर्वेकडूनच उगवणार आहे, हा सिद्धांत आहे. तसं हे सिद्धांत रूपी वाक्य मी आपल्या समोर मांडलं. एकदा का भक्त झाला की भगवंत रूपी माऊली आपल्यावरती कृपा करणार आहे. तुम्ही म्हणाल महाराज बरेच वर्ष झालं पवित्र तुळशीची गळ्यात माळ घातली, भगवान परमात्म्याची सेवा करतोय, अजून आमच्यावर भगवान परमात्म्याने कृपा केली नाही. याचा अर्थच आहे की अजून आपण काय झालो नाही, भक्त झालो नाही. एकदा का भक्त झाला का भगवंत रूपी माऊली कृपा करतेच. विठ्ठल विठ्ठल कृपा करते. काय आहे? मनुष्य सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेत जाईपर्यंत मला काहीतरी मिळावं यासाठी प्रयत्न करतो. मी इच्छित लाभापर्यंत जाऊन पोहोचावं म्हणून धडपडे, माझं साध्य पूर्ण व्हावं, माझं टार्गेट पूर्ण व्हावं, माझा गोल अचीव व्हावा, माझे 2चे 4 व्हावेत, 4चे 8 व्हावेत, 8चे 16 व्हावेत, माझ्या कुटुंबाचा वेल गगनाला जाऊन भिडावा आणि गगनासकट खाली पडावा, ही प्रत्येकाची काय आहे? अपेक्षा आहे. मला सुख मिळावं, समाधान मिळावं. आपल्याला प्रमाणे सगळ्यांना पाठ आहे, सर्व सुखाची आशा जन्म गेला, सगळ्यांचा जन्म गेला, मला सुख प्राप्त व्हावं म्हणून सगळेजण प्रयत्न करतायत. परंतु इथं बसलेल्यापैकी मला नाही वाटत तो दिव्य अनुभव कोणाच्या चेहऱ्यावरती दिसतोय. गुरुजी सोडू ना, तो दिव्य अनुभव कोणाच्या चेहऱ्यावरती नाही दिसत. उभं राहिलेल्यांचं पहा की उभं राहिल्यांचं जाऊ द्या, सांगणाऱ्याच्या चेहऱ्यावर तरी कुठं तो दिव्य अनुभव का हे प्राप्त होत नाही? कारण तो सुख शोधतोय, समाधान शोधतोय, लाभ शोधतोय, तो शोधतोय संसारात, परंतु तो लाभ, ते समाधान ते आहे परमार्थात. शोधतोय आपण संसारात. आपली सुई हात रिघता ती कोटीवरी परिप्राप्तीच्या पहिलं तिरी पहिला निघे. किती जण जातात तो पहिल्या तीराला? माऊली म्हणतात करोडो लोकांनी उड्या घेतल्यात पहिल्या तीराला जाण्याकरता, एखादाच पहिल्या तीराला जातो. असं का होतं? माऊली उदाहरण देतात. काय झालं? घणाघाती युद्ध होणार आहे. मग अगोदरच प्रतिस्पर्धी आपल्या तलवारीला धार लावून येतात, रणांगण भडकतं, भडकलेल्या रणांगणामध्ये सूर्योदय होतो आणि दोन्ही प्रतिस्पर्धी रणांगणात येऊन उतरतात आणि तलवारीचे घाव एकमेकावर मारतात, रक्ताच्या चिळकांड्या उडतात. आणि मग माऊली आपल्याला प्रश्न विचारतात, आता मला तुम्ही सांगा, त्या प्रतिस्पर्ध्यांमध्ये जेव्हा घणाघाती युद्ध होतं त्यावेळेस विजय किती जणांचा होतो? एकाचाच होतो. माऊली म्हणतात लोह मासा ते घाटी का विजय श्रीच्या पाठी एकोची बैशे. त्या विजयाच्या आसनावर किती जण बसतात? एकच जण बसतात. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही काय घणाघाती युद्ध पाहिलं नाही, पाहायचं झालं तर टीव्हीवर पाहतो युक्रेनचं आणि रशियाचं, पण आम्ही काय सामान्य रूपाने काही घणाघाती युद्ध पाहिलं नाही, भडकलेलं रणांगण पाहिलं नाही. जर भडकलंच रणांगण तर आमचं आणि आमच्या पप्प्याच्या आईचं भडकतं. आम्ही काय भडकलेलं रणांगण पाहिलं नाही, कृपया माहितीचा दृष्टांत द्या. तर माहितीचा दृष्टांत माझ्या दिव्य जगद्गुरु श्री तुकोबाराय देतात. तुकोबाराय म्हणतात सगळं माझ्या समोर बसलेला वर्ग शेतकरी वर्ग आहे, प्रत्येकाच्या बांधावर एखादं तरी आंब्याचं झाड असेल, नसेल आपल्या बांधावर तर शेजारच्या बांधावर तरी नक्की असेल. आपण पाहिले उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवढा आंब्याला मोहर लागतो तेवढी फळं लागतात काय? तुकोबाराय म्हणतात मोहराईसी फळे नाही आली काही गळती, आली काही गळती, आली काही गळती,
आली काही गळती, आली काही गळती, आली काही गळती, मोहराईसी फळे आली काही गळती, नाही आली, नाही आली काही
तुकोबाराय म्हणतात, जेवढा आंब्याला मोहर लागतो तेवढी फळं लागतात काय? शेतकरी वर्ग आहे माझ्यासमोर, तेवढी फळं लागतात? छे नाही. आली काही गळती, जेवढा मोहर लागलाय तेवढी फळं लागत नाहीत. काही आले आल्या गळतात. काय झालं, गेल्या वर्षी आंबेगाव परिसरात कीर्तनाला गेलो आणि एक सद्गृहस्थ माझ्याकडे आले, महाराज यंदा आमच्या घरी आंबारस खायला या. कशासाठी? म्हणलं अख्ख्या गावात कोणाच्याच आंब्याला मोहर लागला नाही, एवढा मोहर पठ्ठ्याच्या आंब्याला लागलाय. मोहर म्हणतो जरा मोर हो, एक आबाळ फिरत.